shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये आणल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रत्येक महिन्यामध्ये अमावास्या तिथी ही येत असते आणि ह्या अमावास्या तिथीला आपण आवर्जून माता लक्ष्मीची पूजाही करत असतो, सेवाही करत असतो. त्याचबरोबर आपण काही उपायसुद्धा करतो. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आणि म्हणूनच जे आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच कमळाचं बी, ज्याला कमळगट्टा म्हणतात, ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे.
कमळाच्या फुलाच्या बीजाला कमळगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते, त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. आणि म्हणूनच जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समृद्धी प्राप्ती करायची असेल तर कमळगट्टा माळ वापरावी. जसे महादेवांची उपासना करण्याकरता आपण रुद्राक्षाची माळ वापरतो, तशीच कमळगट्ट्याची माळ विशेषतः माता लक्ष्मीची उपासना करण्याकरता वापरली जाते. कमळगट्ट्याची माळ धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी राहते. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी सकाळीच कमळाचं हे बी घरी घेऊन यायचं. हे बी आपल्या घरी घेऊन आल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येण्या एवढं मोठं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. हे बी आपल्या घरी घेऊन आल्यानंतर स्वच्छ गंगाजलने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला एक स्वच्छ कपड्याने पुसून देखील घ्यायचं आहे. हे बी आपल्या घरी आणायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे आपल्याला ह्या उपायाला सुरुवात करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता ह्या स्वास्तिक काढलेल्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. तांदूळ अखंड असले पाहिजेत. तर हे तांदूळ आपल्याला ठेवायचे आणि त्यावर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा हा ठेवायचा आहे आणि त्या कपड्यावर आपल्याला ही कमळाची बी जी आहे ती ठेवायची आहे. त्याचबरोबर त्या लाल कपड्यावर आपल्याला सात लवंगा ठेवायच्यात. सात लवंगा ज्या आपण ठेवणार त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्याचबरोबर त्या लाल रंगाच्या कपड्यावर आपल्याला एक तुळशीची काडीही ठेवायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे तुळस. म्हणून आपल्याला एक तुळशीची वाळलेली काडीसुद्धा त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायची. त्यानंतर ह्या कपड्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर ह्या लाल कपड्याची आपल्याला एक पोटलीही बनवून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली जी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. आता ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा आपण त्या पोटलीवर केल्या, त्यामुळे ती पोटली जी आहे ती अभिमंत्रित झालेली. आता ही अभिमंत्रित पोटली पुन्हा त्या प्लेटमध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये आपण तांदूळ ठेवले त्या प्लेटवर आपल्याला ठेवायचे. पुन्हा त्या पोटलीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे.
आपल्याला बोलायचं आहे की आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झाले पाहिजेत. आपल्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती निघून गेली पाहिजे आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहिलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे ती संपूर्ण दे दिवसभर आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली आपल्या देवघरामधनं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण आपले दागदागिने ठेवतो, महत्त्वाचे कागद, पैसे ठेवतो त्या ठिकाणी किंवा म्हणजे तुमचं कपाट असेल किंवा तिजोरी असेल तिथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, कारण ह्या पोटलीमध्ये आपण ज्या सात लवंगा ठेवल्या ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्याचबरोबर त्या माता लक्ष्मीला आपल्याकडे खेचण्याचं काम हे करत असतात, म्हणजे आकर्षित करण्याचं काम हे लवंगा करत असतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जी आपण तुळशीची काडी ठेवलेली आहे, त्याचबरोबर कमळगट्टा ठेवलेला आहे, ह्या दोन्ही वस्तू ज्या साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि अशा वस्तू जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्या तर त्यामुळे आपलं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनोभावे करा तर तुम्हाला निश्चितच त्याचा चांगलं फळ हे प्राप्त होणार आहे. नक्की करा, कारण अमावास्या तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता विविध प्रकारचे उपाय केले जातात, त्याचबरोबर सेवासुद्धा केल्या जातात आणि ह्या उपाय आणि हे सेवा जे आहेत आपल्या जीवनामध्ये निश्चितच मोठे बदल घडवत असतात. आपल्या जीवनामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर करण्याचं काम हे उपाय करत असतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.